आध्यात्मिक आणि धार्मिक महत्व मोठं आहे शनी देवतेला न्यायाची देवता असं मानलं जातं पण आता त्याच न्याय देवतेच्या दरबारातली भ्रष्टाचारानं सगळेजण हादरले शनी शिंगणापूर देवस्थानात विविध माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झालाय जो मुद्दा विधानसभेतही गाजला देवाच्या नावाखाली भक्तांची लूट केली जाते आणि यात एक दोन नाही तर अख्खाच्या अख्खं विश्वस्त मंडळ सहभागी असल्याचं बोललं जात आहे आणि त्याचमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अखेर शनी शिंगणापूर देवस्थानचे विश्वस्त मंडळ बरखास्त करण्याचा निर्णय घेतला हा घोटाळा साधा सुद्धा नाही तर जवळपास पाचशे कोटींचा आहे आणि यात ठाकरेंच्या जवळच्या माणसाचा देखील सहभाग असल्याचा आरोप होतोय त्यामुळे भ्रष्टाचार आणि लुटीचा शनिशिंगणापूर पॅटर्न नेमका काय आहे आणि का का या घोटाळ्यात ठाकरेंच्या माणसांचं कनेक्शन नेमकं काय आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या शनी शिंगणापूर देवस्थान महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यात असणाऱ्या या मंदिरात लाखो भाविक येत असतात न्याय देवता असल्यानं या मंदिराला दरवाजे किंवा छत नाही भाविकांचा असा विश्वास आहे की शनिदेवाला घराच्या संरक्षणाची गरज नाही कारण तो स्वतःच गावाला आणि गावकऱ्यांचं रक्षण करतो या गावाला दरवाजे नसल्यामुळे इथं चोरी सुद्धा होत नाही असा लोकांचा दृढ विश्वास आहे जर कोणी चोरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला शनिदेवाच्या प्रकोपामुळे शिक्षा होईल अशी त्यांची श्रद्धा आहे पण देवस्थानामध्येच भ्रष्टाचारामुळे या श्रद्धेला जबर तडा गेलाय आता झालं असं की दोन हजार वीस मध्ये डिसेंबर महिन्यात शनी शिंगणापूर देवस्थानचं विश्वस्त मंडळ जाहीर केलं कार्यकारिणीसाठी चौऱ्याऐंशी ग्रामस्थांनी मुलाखती दिल्या होत्या ज्यात अकरा सदस्यीय विश्वस्त मंडळ जाहीर करण्यात आलं हे विश्वस्त मंडळ एक जानेवारी दोन हजार एकवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या पाच वर्षांसाठी कार्यरत होतं ही अकरा सदस्य म्हणजे बाळासाहेब बोरुडे विकास बाणकर छबुराव भुतकर पोपट कुऱ्हाट श्यामराव दरंदले भागवत बाणकर सुनीता आढाव दीपक दरंदले शिवाजी दरंदले पोपट शेटे आणि आप्पासाहेब शेटे। आता विश्वस्तांचं काम असतं देवस्थानचं कारभार सुरे पार पाडावं भाविकांची होणार नाही यावरती भर देणं पण याच विश्वस्तांकडून घोटाळा झाल्याचं समोर शनिशिंगणापूर मंदिरातील गैरव्यवहाराबद्दल आमदार विठ्ठल लंगे यांनी लक्ष्मवेधी सूचना मांडली अहल्यनगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये आर्थिक अनियमितता आणि गैरव्यवहारासोबतच तब्बल पाचशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालं धर्मादाय आयुक्तांच्या अहवालानंतर हा भ्रष्टाचार उघड झाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंदिराचे ट्रस्ट बरखास्त करून शिर्डी आणि पंढरपूर देवस्थानच्या धर्तीवरती मंदिर विश्वस्त मंडळ तयार करण्याचं सांगितलं विधानसभेत जाहीर केलं त्यानंतर देवस्थानमध्ये भ्रष्टाचार आणि लुटीचा शनी शिंगणापूर पॅटर्न राज्यासह देशभरात चर्चेत आलाय आता हा घोटाळा नेमका काय आहे पाहूयात तर ट्रस्टच्या सदस्यांनी आणि पुजाऱ्यांनी बनावट ऍप तयार करून त्याद्वारे भक्तांकडून पूजेसाठी देणग्या स्वीकारत होते ट्रस्टनी असे तीन ते चार ऍप बनवले होते या ॲपवरती तब्बल तीन ते चार लाख भक्तांनी पैसे पाठवले होते असे आमदार लंघे यांनी सांगितलं बनावट ऍपच्या माध्यमातून भक्तांकडून पूजेच्या नावाखाली अठराशे रुपये घेतले जात होते तसेच इतर साहित्यासाठी वेगळे पैसे आकारले जायचे बनावट क्यू आर कोड आणि पावतीच्या माध्यमातून हे पैसे घेतले जात होते भाविकांची ॲपद्वारे करण्यात आलेल्या फसवणुकीकडे लक्ष वेधलं प्रत्येक ॲपवरती दोन लाख भाविकांची नोंद असून प्रत्येकी अठराशे रुपये देणगी आकारली गे गेली या माध्यमातून मोठा निधी गोळा करण्यात आला परंतु तो थेट देवस्थानच्या अधिकृत खात्यावरती न जाता खाजगी बँक खात्यावरती वर्ग करण्यात आला भाविकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेताना गोशाळा अन्नदान पूजा अभिषेकाच्या नावाखाली देणगी उकळली गेली सायबर क्राईम सेलकडे या प्रकरणी तक्रारी दाखल आहे पण गुन्हा काही नोंद झालेला नाही तसेच देवस्थानच्या रुग्णालयात तसे बोगस कर्मचारी भरती दाखवत त्यातूनही कोट्यावधी रुपये हडप करण्यात आले बोगस कर्मचारी भरती दाखवून त्यांच्या नावे पगार काढला जात होता तब्बल दोन हजार चारशे सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांनी देवस्थानकडून वेतन देण्यात आले असल्याचं सांगितलं मात्र प्रत्यक्षात अडीचशे ते दोनशे पंच्याहत्तर कर्मचारी देवस्थानामध्ये होते म्हणजेच बहुसंख्य कर्मचारी अस्तित्वातच नव्हते तसंच देवस्थांच्या रुग्णालयामध्ये दे फक्त पंधरा खाटा असताना ऐंशी वैद्यकीय अधिकारी आणि दोनशे सत्तेचाळीस अकुशल कर्मचाऱ्यांची नियुक्ती दाखवण्यात आली होती पण प्रत्यक्षात मात्र चार डॉक्टर आणि एक कर्मचारी असल्याचं समोर आलं तसेच अस्तित्वात नसलेल्या बागेच्या देखरेखीसाठी ऐंशी कर्मचारी नेमल्याचं दाखवलं गेलं एकशे नऊ खोल्यांच्या भक्तनिवासासाठी दोनशे कर्मचारी दाखवले गेले पण प्रत्यक्षात मात्र दहापेक्षाही कमी कर्मचारी होते तेल विक्री आणि देणगी संकलनासाठी फक्त बारा काउंटर असताना त्यावरती तीनशे बावन्न कर्मचारी दाखवण्यात आले वाहनतळासाठी त्रेसष्ट वृक्ष संवर्धनासाठी त्र्याऐंशी शेती विभागासाठी पासष्ट विद्युत विभागासाठी दोनशे आणि सुरक्षा विभागासाठी तीनशे पंधरा कर्मचारी दाखवण्यात आले सर्व भरती बनावट चौकशी स्पष्ट आहे कोणतेही हजेरी पुस्तक कर्मचारी किंवा उपस्थितींचे अधिकृत दस्तऐवज अस्तित्वात नसल्याची नोंद करण्यात आली अशात करोडो रुपये लाटल्यानंतर आता हा घोटाळा समोर आला या घोटाळा प्रकरणात आता तत्कालीन जलसंधारण मंत्री आणि ठाकरे गटाचे माजी आमदार शंकरराव गडाग गोतात येण्याची शक्यता आहे कारण हे सर्व विश्वस्त मंडळ शंकरराव गडाख यांचे समर्थक असल्याचं समोर आले शनी शिंगणापूर देवस्थान आर्थिक घोटाळा प्रकरणी ऋषिकेश शेट्टी यांनी तक्रार दाखल केली ज्यात म्हटलं की बनावट ऑनलाईन ऍपच्या माध्यमातून भाविकांची फसवणूक करून कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याचा विद्यमान विश्वस्त मंडळावरती आरोप आहे या सगळ्या घोटाळ्यांचे मास्टर माइंड शिवसेना ठाकरे गटाचे माजी मंत्री तथा नेवासा मतदारसंघाचे माजी आमदार शंकरराव गडाख असल्याचा आरोप त्यांनी केलाय विद्यमान विश्वस्त मंडळ बरखास्त करून शासनानं मंदिर व्यवस्थापन ताब्यात घ्यावं अशी मागणी शेटे यांनी केली यासोबतच लवकरच विश्वस्त मंडळाविरोधात ईडीकडे तक्रार दाखल करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय या प्रकरणावरून राजकारण देखील चांगलेच तापले आमदार विठ्ठल लंगे यांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडताच या प्रकरणावरून सभागृहात घोटाळ्याची सखोल चौकशी करण्याची मागणी केली विश्वस्त मंडळाचे सीईओ दरंदले यांनी आणि त्यांचे काही लोक दर महिन्याला करोडो रुपयांची प्रॉपर्टी विकत घेतात असाही आरोप सुरेश धस यांनी यावेळी केला एवढंच नाही राधाकृष्ण विखे पाटलांच्या म्हणण्यानुसार शनी शिंगणापूर देवस्थानातील भ्रष्टाचाराचे उत्तर शंकरराव गडाखांनाच द्यावे लागेल शंकरराव गडाख यांनी काही पथ्य पाळायला हवी होती आता जबाबदारीतून ते बाजूला जाऊ शकत नाही गडाखांच्या अधिपत्याखाली शनी मंदिर ट्रस्ट सुरू होतं आणि भ्रष्टाचारात सहभागी लोक हे गडाखांचेच कार्यकर्ते आहे तुम्हाला देवस्थानचा पैसा सुद्धा पुरत नाही का प्रत्येक भ्रष्टाचाराचे उत्तर त्यांना द्यावेच लागेल असं राधाकृष्ण विखे पाटील यावेळी म्हणाले आता या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिर्डी आणि प्रमाणे या देवस्थानासाठी देखील स्वतंत्र प्रशासकीय मंडळ स्थापन करण्याची घोषणा केली यापूर्वी करण्यात आलेल्या ऑडिटमध्ये सरकारी ऑडिट करण्याची क्लीनचीट दिली होती मात्र त्याच्या विरुद्ध आणि संबंधित विश्वस्थानीय कर्मचाऱ्याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं त्यामुळे आता शनीचिंगापूर देवस्थानातील भ्रष्टाचार प्रकरणी विश्वस्त मंडळाला बरखास्त केल्यानंतर आणखी कोणती कारवाई होणार का या घोटाळ्यात शंकरराव गडाखांचा सहभाग आणि आणखी कोणाचा हात आहे का हे पाहणं महत्वाचं ठरेल तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका